हॅलो इंटर फॅमिली, तर कशा आहात सगळे? कमेंटद्वारे नक्की कळवा. तर आपण आता नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. खूप दिवस झाले आपलं यूट्यूब चॅनल बंद होतं, तर आपण आता रेग्युलर व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करू आणि 100% व्हिडिओ अपलोड करूयात. तर आज आपण आलेलो आहोत घृष्णेश्वरला. 12वे ज्योतिर्लिंग, 12 ज्योतिर्लिंगापैकी 12वे ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर मंदिरचे दर्शन घ्यायला. तर बघूयात मंदिर आपण. हे आहे तीर्थ मंदिरचे. आणि मंदिरमध्ये म्हणजे मंदिर परिसरात आल्या आल्या आम्हाला पाऊस लागला. बघू शकता पाऊस आपण. मित्रांनो, संगमेश्वर यात्रा कंपनी परळी वैद्यनाथतर्फे आपण आलेलो आहेत घृष्णेश्वरला. पाऊस बघू शकतात, खूप गर्दी आहे मंदिरला, गाड्यांच्या रांगाच रांगा लागलेल्या आहेत. मित्रांनो, घृष्णेश्वर मंदिर हे एक प्राचीन शंकराचे मंदिर असून ते 12 ज्योतिर्लिंगापैकी एक म्हणून प्रसिद्ध आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबादपासून सुमारे 11 किलोमीटर अंतरावर आणि वेरूळ लेण्यांजवळ हे मंदिर आहे. मित्रांनो, शिवपुराण, स्कंदपुराण, रामायण, महाभारत या ग्रंथात या ठिकाणाचे उल्लेख मिळतात.
भोले तेरी नगरी में आके सुकून मैं पाता हूँ, ना लगती भूख प्यास सारे दुख भूल जाता हूँ.
श्रींची पूजा व अभिषेक सकाळी 5:30 वाजता सुरू होईल असे फलक लावलेले आहेत मंदिरामध्ये. मंदिर एकदम भव्य दिव्य आहे. रांग बघू शकता आपण, मंदिरात रांग लागलेली, खूप गर्दी असते मंदिरला. पण मंदिरचे मधून दर्शन आहे आपल्याला, बाहेरून नाही. पिंडीला स्पर्श करून दर्शन आहे आपल्याला. भाविक भक्तांच्या रांगाच रांगा लागलेल्या आहेत. मित्रांनो, मंदिराच्या बांधकामाबद्दल बघूया आपण. तर वेरूळ गावातील येलगंगा नदीजवळ हे मंदिर असून छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा आणि शहाजीराजे भोसले यांचे वडील मालोजीराजे भोसले यांनी या मंदिराचा प्रथमतः 16व्या शतकात जीर्णोद्धार केला. सध्याचे अस्तित्वात असलेले मंदिर इसवी सन 1730मध्ये मल्हारराव होळकरांच्या पत्नी गौतमीबाईंनी बांधलेले असून नंतर शिवभक्त अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा परत एकदा जीर्णोद्धार केला. मित्रांनो, मंदिराचे बांधकाम लाल रंगाच्या दगडामध्ये करण्यात आले आहे. या मंदिराचे नक्षीकाम अवर्णनीय आहे.
मित्रांनो, आपण 12वे ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला आलेलो आहे.
संगमेश्वर यात्रा कंपनी सोबत आपण दर्शनाला आलेलो आहे.
मित्रांनो, या मंदिराला 27 सप्टेंबर इसवी सन 1960 रोजी राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आले. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिरात पारंपरिक दक्षिण भारतीय वास्तू पाहता येते. मित्रांनो, पुरुषांना कमरेवरील वस्त्र काढूनच गर्भगृहात प्रवेश आहे.
तू ही ध्रुमेश्वर, तू ही है हम सबका महाकालेश्वर। ओ कैलाश में राज करे मेरे भोले बाबा जी, तेरी जटा में गंगा वास।
घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर परिसरात अंतर्गत कक्ष आणि गर्भगृह आहे. ही रचना लाल रंगाच्या दगडांनी बनली आहे आणि हे बांधकाम 44,400 चौरस फूट क्षेत्रावर पसरलेले आहे. मंदिराच्या आवारात बांधलेल्या लाल दगडी भिंती मुख्यतः भगवान शिव आणि भगवान विष्णू यांचे 10 अवतार दर्शवतात. गर्भगृहात पूर्वेकडे शिवलिंग असून तेथे नंदीश्वरीची मूर्तीही दिसते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अशा प्रकारच्या व्हिडिओसाठी नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तुझ पे ही अंत हो जाएगा।